सावकाराच्या त्रासाला कंटाळून बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टरने आत्मविश्वास नगर माशळवस्ती येथे राहत्या घरात बाथरूममध्ये शॉवरला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा दुर्दैवी प्रकार शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास उघडकीस आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. मिलिंद सहदेव भालेकर, वय पन्नास, राहणार आत्मविश्वास नगर असे आत्महत्या केलेल्या कॉन्ट्रॅक्टरचे नाव आहे. मिलिंद भालेकर यांनी रात्री नेहमीप्रमाणे जेवण केले. त्यानंतर बारा वाजेपर्यंत त्यांनी टीव्ही पाहिला आणि ते झोपी गेले. सकाळी नेहमीप्रमाणे साडेसहा वाजता उठले. मुलांना त्यांनी कामावर जावा असे सांगितले. दरम्यान ते बाथरूममध्ये गेले आणि आतमध्ये त्यांनी शॉवरला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार मुलांच्या लक्षात आला. त्यांनी दार ढकलून आत प्रवेश केला. मुलगा शुभम आणि नातेवाईकांनी मिलिंद भालेकर यांना खाली उतरवले. भाऊ सुधाकर भालेकर यांनी त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. मिलिंद भालेकर हे बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर होते. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, तीन मुले, मुलगी, तीन भाऊ, भाऊजाई आणि त्यांची मुले असा मोठा परिवार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.